प्रभाग क्रमांक एकतीस मध्ये pathardi गाव मारुती मंदिरात महाविकास आघाडीच्या मनसे शिवसेना उमेदवारांच्या प्रचाराचा नारळ फोडून शुभारंभ करण्यात आलाय. यावेळी चारही उमेदवारांनी ग्रामदैवतांचे आशीर्वाद घेऊन मारुती मंदिरात उपस्थित सर्वांना पॅनलच्या चारही उमेदवारांना विजयी करण्याचं आवाहन केलंय. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे संदीप दोंदे, वैशाली दळवी, माधुरी डेमसे तसेच मनसेचे अधिकृत उमेदवार सुदाम कोंबडे यांनी मतदारांना विकास कामांसाठी पंधरा जानेवारी रोजी मतदान करून विकास कामांसाठी संधी द्या अशी विनंती केली आहे. यावेळी उपस्थितांनी गावातून रॅली काढत जोरदार घोषणाबाजी केली आहे. प्रभाग क्रमांक एकतीस pathardi गावमधून मनसे शिवसेनेच्या उमेदवारांनी आपल्या प्रचाराला जोरदार सुरुवात केली. यावेळी ग्रामस्थांसह मतदारांनी उत्स्फूर्त.
घरामध्ये जेव्हा आपण मी सर्वसामान्य आपल्यातलीच आहे, त्यामुळे घरातले उदाहरण मी जास्त देते, की मी अनुभवलेलं आहे आयुष्यामध्ये. घरात चार सुना असतात. एक असते की जी चुलीजवळ काम करते, एक असते की जी मस्तपैकी साडी नेसून आणि पाहुण्यांना वाढते. जी पाहुण्यांना वाढते ती सगळ्यांना लक्षात राहते, पण जी चुलीजवळ काम करते ती बऱ्याच जणांना लक्षात राहत नाही. आपल्या पॅनलमध्ये सुद्धा भाऊ सुदाम जगदाळे आहेत, इतकी कामं केलेली आहेत, इतकी कामं केलेली आहेत आणि त्यांचा हात धरूनच आज आम्ही पूर्ण पॅनल हे तुमच्याकडून अपेक्षा करतो आहे की आपण नक्कीच तीन मशाल आणि एक इंजिनचं बटन दाबून आम्हाला विजयी करा. मध्ये जी काही कामं असतील, नगरसेवक याचा अर्थच असतो नगराची सेवा करणारा, त्यामुळे एक सेवक म्हणूनच आम्ही राहू आणि आपण आमच्याकडून भरभरून कामं करून घ्यावी हीच अपेक्षा आहे. धन्यवाद.
की तुम्ही इथं मोठ्या संख्येने जमलात. पॅनलच्या वतीने मी तुम्हा सर्वांचे खूप आभार मानतो. निश्चितच मी तुम्हाला तुमच्याकडनं एक अपेक्षा व्यक्त करतो, येत्या काळात पंधरा तारखेला तुम्ही या आपल्या पॅनलला मतदान करून मतारूपी आशीर्वाद देऊन भरघोस मताने विजय कराल ही मी तुमच्याकडनं अपे- अपेक्षा बाळगतो.
हक्काचा सुदाम, तुमचा गल्लीमध्ये फिरणारा सुदाम, तुमच्या गावामध्ये फिरणारा सुदाम, तुमचा एकता मित्रमंडळाचा कार्य कार्य करणारा सुदाम, जेणेकरून गल्ली मळा चौकात गणेश उत्सव, आंबेडकर जयंती, विविध क्रिकेट स्पर्धा करणारा सुदाम आज तुमच्या शहराचं नेतृत्व करत होता. म्हणून तुमच्यापर्यंत मला पोहोचण्याची संधी मिळाली नाही. मला निश्चितच मला आपल्याकडनं अपेक्षा आहे की आपल्यावरती मला विश्वास आहे की तुम्ही मला माफ कराल, कारण का की मला तुमच्यापर्यंत पोहोचता आलं नाही. पण तुम्हाला माहिती आहे की आपलं पोरगं शहराचं नेतृत्व करते, आपलं पोरगं जिल्ह्याचं नेतृत्व करते. म्हणून ज्यावेळेसही मी शहरामध्ये जिल्ह्यामध्ये फिरतो त्यावेळेस म्हणतात की अरे हा pathardi चा सुदाम कोंबडे आहे. म्हणून आपलं गाव प्रत्येक कानाकोपऱ्यामध्ये, प्रत्येक जिल्ह्यामध्ये, प्रत्येक तालुक्यामध्ये, प्रत्येक गावागावामध्ये आपल्या गावाचं नाव निघते. म्हणून माझ्या बांधवांना, माझ्या आई बहिणींना, माझ्या ज्येष्ठ नागरिकांना, युवकांना माझी विनंती आहे की मला आपल्यापर्यंत कदाचित पोहोचता आलं नसेल, परंतु आपण बघितलंय सुदाम कोंबडेंनी दोन हजार बारा ते दोन हजार सतरा या कालखंडामध्ये काय कामं करून दाखवलेली आहे. अक्षरशः डबा घेऊन नाशिक महानगरपालिकेमध्ये गेलो आणि आपल्याकडे विकास करून दाखवलेला आहे. आपण जर बघितलं तर नाशिक महानगरपालिकेमध्ये तेवीस खेडेगाव आहे. तेवीस खेडेगावामध्ये पहिलं pathardi गावाचं आहे की तिथं विद्युत तारा उद्घाटन केलेलं आहे, तिथं संपूर्ण ड्रेनेजचं काम केलेलं आहे, संपूर्ण रस्ते कॉन्क्रिटीकरण आहे. त्याच्यानंतर आज जो काही बजरंगबलीचा हा सभा मंडप आहे, या सभा मंडपाचं आपण भूमी सुशोभीकरण केलेलं आहे. मध्ये मंदिराच्या टाईल्स वगैरे त्याचं सुशोभीकरण केलेलं आहे. कुलदैवत खंडेराव महाराज मंदिर त्याचं आपण निर्मिती तुमच्या सगळ्यांच्या शब्दानुसार आपण केलेली आहे. त्याच्यानंतर कुलभूषण कृषीभूषण सावळीराम मुकुंदा गौरी यांच्या स्मरणार्थ आपण दहा हजार झाडं लावून आपण तिथं वृक्षारोपण आपण केलेलं आहे. त्याच्यानंतर जे काही आपले गोरगरीब विद्यार्थी असतील त्यांच्यासाठी पहिली ते सातवी स्कूल होती, परंतु सातवी ते दहावी शाळा आपण तिथं चालू केलेली आहे. एक ना अनेक विकास कामं मी तुम्हाला करून दाखवलेली आहे. प्रत्येकाच्या घराजवळ मी लाईटचा पोल दिलेला आहे, प्रत्येकाच्या घराजवळ मी तुम्हाला बेड दिलेला आहे. असा एकही माणूस म्हणू शकत नाही की सुदाम कोंबडे ज्यावेळेस नगरसेवक होता त्यावेळेस मला काम मिळालं नाही. आणि तुम्हाला बघ तुम्हाला आठवतंय की दोन हजार बारा ते दोन हजार सतरा या कालखंडामध्ये मी तुमच्या पण सातत्याने तुमच्या कॉन्टॅक्टमध्ये होतो, सातत्याने तुमच्या जवळ मी होतो. परंतु हे सगळं काम करत असताना दोन हजार सतरा ते दोन हजार आता सव्वीस जो आहे त्याचा कालखंड तुम्ही आठवा. मी कोणावरती पण टीका करणार नाही, मी कोणावरती पण बोलणार नाही. मला फक्त एकच तुमच्या तुमच्याकडनं मला शब्द घ्यायचा आहे की दोन हजार बारा ते दोन हजार सतरा या कालखंडामध्ये दोन हजार बारा मध्ये तुम्ही मला प्रचंड बहुमताने तुम्ही मला विजयी करून दिलं आणि विजयी करून दिल्यानंतर मी त्याचा विश्वास सार्थ केला आणि तुमच्यापर्यंत विकासाची गंगा मी तुमच्यापर्यंत पोहोचवली. त्र्याण्णव नगरसेवकांचा निधी आणून आणून मी आपल्या प्रभागाचा विकास केला. सचिन तेंडुलकरचा निधी आणलेला आहे, रेखाचा अभिनेत्री रेखाचा निधी आणून मी काम केलेलं आहे. केंद्राच्या योजनांच्या माध्यमातून मी काम केलेलं आहे. आणि आपण बघितलंय की संपूर्ण नाशिक महानगरपालिकेमध्ये एकोणीसशे ब्याऐंशी साली नाशिक महानगरपालिकेची स्थापना झाली. एकोणीसशे ब्याण्णव मध्ये लोकप्रतिनिधी म्हणून निवडून आलेले नगरसेवक आले. एकोणीसशे ब्याण्णव ते दोन हजार सव्वीस या कालखंडामध्ये जर सगळ्यात जास्त विकास कामं जर कोणत्या नगरसेवकांनी कोणी केले असेल ते आपल्या आशीर्वादामुळे मी करू शकलो असं मला सांगायला सुद्धा अभिमान वाटेल. आपण जर बघितलं तर या सगळ्या कालखंडामध्ये विकास कामं करत असताना आपल्यामध्ये सातत्याने विविध कल्पना घेऊन येत होतो, विविध योजना घेऊन येत होतो, विविध सगळ्या काही गोष्टी घेऊन येत होतो. आपण जर बघितलं तर pathardi चं पुराण पुरुष आलं का लक्षात? आपल्या pathardi चं पुराण पुरुष पुस्तक मी तुम्हाला दोन हजार बारा ते दोन हजार सतरा या कालखंडामध्ये संदीप भाऊ वैशालीताई आम्ही दिलेले, म्हणजे जवळजवळ अडीचशे वर्ष मागं जाऊन मी आपल्या जो काही आपले पूर्वज आहे, कोणी मंदिरासाठी काम केलेलं आहे, कोणी आपल्या गावासाठी काम केलेलं आहे, कोणी आपल्या परिवारासाठी काम केले, कोणी वारकऱ्यांसाठी काम केले. मी pathardi चं पुराण पुरुषाचं पुस्तक माझे जे काही ज्येष्ठ नागरिक होते, त्यांचं वय ऐंशी असेल, नव्वद असेल, यांच्याकडनं माहिती माहिती घेऊन घेऊन दिलेलं आहे. म्हणजे मी अतिशय कल्पक नगरसेवक आहे. म्हणून तुम्हाला मला सांगायला विनंती आहे की तुम्ही फक्त मला एक संधी द्या. एक संधी दिल्यानंतर पुन्हा या प्रभागाचा कायापालट मी या चौथ तिघा उमेदवारांना मी चौथा वीस चौथा चौथा हे चारही उमेदवार या प्रभागाचा कायापालट केल्याशिवाय राहणार नाही, असा तुम्हाला मी शब्द देतो. तुम्ही बघितलंय की मागच्या वेळेस जो माणूस जी नेहा म्हैसपूरकर म्हणून होती, सात दिवसामध्ये ती उमेदवार म्हणून आली इथे, परंतु तिने अवघ्या दोनशे बावन्न मतांनी पराभूत झाली. सात दिवसामध्ये येणारा माणूस जर इतकं सात ते आठ हजार मतदान घेऊ शकतो का? परंतु आम्ही पॅनल टू पॅनल मतदान केलं, आम्ही पॅनल टू पॅनल सगळ्या काही गोष्टी केल्या आणि आमचा निसटता माझा पराभव झाला असेल, परंतु मी त्याला त्याला मानत नाही. माझ्या जनतेचा जसा कौल असेल मी तो मान्य केला, मी शांत बसलो, मी कोणाच्याही कामामध्ये अडथळा केला नाही, कोणालाही मी प्रत्युत्तर केलं नाही. तुम्ही माझ्या काळामध्ये दोन हजार बारा ते दोन हजार सतरा या कालखंडामध्ये तुम्ही मला संधी दिली, मी काम करून दाखवलं. दोन हजार सतरा ते दोन हजार सव्वीस पर्यंत मी कोणामध्ये पण गेलो नाही, कोणालाही मी विरोध केला नाही. तुम्ही तुमच्या पद्धतीने काम करा, कारण का जनतेने तुम्हाला आशीर्वाद दिलेला आहे. परंतु मित्रांनो, तुम्ही बघितलंय की दोन हजार बारा ते दोन हजार सतरा या कालखंडामध्ये जो काही विकास झालेला आहे, या विकासाचा तुम्ही फक्त तुल्यबळ मान करा. आणि मी त्यावेळेसच मी मी पराभूत झालो दुर्गेश, त्यावेळेस मी सांगितलं आणि माझ्या कामाचा मेंटेनन्स तुम्ही फक्त करून दाखवा, मानाल हा सुद्धा कोंबडे तुम्हाला. माझ्या कामाचा सुद्धा मेंटेनन्स हे लोक करून दाखवू शकले नाही. आज तुम्ही जर बघितलं तर संपूर्ण शहर खड्डेमय झालेलं आहे, संपूर्ण प्रभाग खड्डेमय झालेला आहे, कुठं प्यायला पाणी नाहीये, रस्ता नाहीये, स्ट्रीट लाईट नाहीये, बिबट्यांनी हैदोस घातलाय सगळीकडे. परंतु सुदाम कोंबडे हा दूरदर्शी दूर होता. प्रत्येकाच्या घरासमोर लाईटचा पोल दिला, प्रत्येकाच्या घरासमोर बेंच दिले, प्रत्येकाच्या आधी अडचणीला धावून जाणारा सुदाम कोंबडे होता. आणि मला सांगायला थोडं खेद वाटते, माझ्या परिवाराला मी वेळ दिला नाही. माझी मुलगी कधी दहावीला गेली हे मला समजलं नाही. सकाळी साडेसात वाजता उठायचो, डबा घ्यायचो आणि एखाद्या येड्यावानी मी नाशिक महानगरपालिकेमध्ये जायचो, विविध योजना मंजूर करून आणायचो. माझी पोरगी मला बोलली, पप्पा दहा वर्ष झाले तुम्ही एक दिवस सुद्धा माझ्या सेमिनारला आला नाही, माझ्या परीक्षेत मला शुभेच्छा द्यायला आला नाही आणि तुम्ही प्रीतसाठी तुम्ही दरवेळेस जाता. त्यावेळेस मी तिला बोललो, बेटा त्यावेळेस माझ्याकडे वेळ नव्हता, आता माझ्याकडे वेळ आहे म्हणून मी तिच्या तिच्या तिच्यासाठी जातो. म्हणून मला सांगायला तुम्हाला अभिमान वाटेल की मी तुम्ही मला दिलेला जो शब्द होता, तुम्ही जे काही मला माझ्याला मतरूपी तुम्ही मला आशीर्वाद दिला होता, त्या आशीर्वादाला मी परिपूर्ण उरलेलो आहे. आणि सगळ्या बंधू आणि भगिनींना गावकऱ्यांना सांगतो की तुम्ही फक्त मला एक संधी ही फक्त द्या. एक संधी दिल्यानंतर हे बजरंगाचं मंदिर आम्ही चौघं आणि संपूर्ण गावकऱ्यांना बरोबर करून घेऊन हे मंदिराचं पायाभरणी करल्याशिवाय मी राहणार नाही, असा सुद्धा तुम्हाला माझा आहे. बोल बजरंग बली भगवान की, बोल बजरंग बली भगवान की. देणार तुम्ही मला आशीर्वाद आपल्या मंदिरासाठी, आपल्या गावासाठी, आपल्या सगळ्या परिवारासाठी. आपल्याला हे मंदिर आपल्याला बनवायचं आहे. विनोद भाऊ, आपल्याला हे मंदिर बनवून दाखवायचं आहे. माधुरीताई आपल्याला बनवायचं आहे, वैशालीताई आपल्याला बनवायचं आहे. आपण एकटेच बनवणार नाही, हे सगळे गावकरी आपल्या बरोबर आहे. आणि तुम्ही बघितलंय की जो मी शब्द देतो त्या शब्दाचं मी पालन करणारा मी कार्यकर्ता आहे. तुम्ही सांगितलं की खंडोबा मंदिर बनवून दाखवा सहा महिन्यामध्ये. तुम्ही मला बाबाजींनी सांगितलं की तू नऊ महिन्यामध्ये बनव, सात महिन्यामध्ये अशोक तात्या मी मंदिर बनवून दाखवलं. त्यावेळेस दोघांनी.
खरं तर प्रचाराचा शुभारंभ बजरंगबलीला श्रीफळ वाढवून हा झालेला आहे आणि याच्या अगोदरपासूनही आपला प्रचार झालेला आहे. मेन म्हणजे प्रचार करण्यासारखं खूप जास्त काही नाही, बऱ्याच वक्त्यांनी सांगितलेलं आहे. आपला महाविकास आघाडीचा पॅनल हा खूप जबरदस्त यावेळेस सुदाम भाऊंनी आणि सर्वांनी विचार करून खूप चांगला पॅनल बनवलेला आहे. यात उमेदवार जर म्हटले तर स्थानिक नेतृत्व असलेले मदन यांच्या पत्नी माधुरीताई ढेमसे आणि चेतनानगर राजनगर परिसरातील सामाजिक कार्यकर्ते आणि खूप राजकारणाचा दांडगा अनुभव असलेले बंडू शेठ दळवी यांच्या पत्नी वैशालीताई दळवी आणि तिसरे जे आहेत म्हणजे आपले संदीप भाऊ दोंदे, मला वाटतं pathardi फाटा आणि प्रभाग एकवीस मधील शारदाताईंना सर्व परिसर आई म्हणणारे आणि आई असलेल्या त्यांचे सुपुत्र संदीप भाऊ दोंदे हे देखील आपल्या पॅनलमध्ये उमेदवार म्हणून आहेत. आणि जे चौथं नाव जर आपण म्हटलं, कार्यसम्राट नगरसेवक म्हणून ज्यांची ओळख आहे ते सर्वांना परिचित आहे. करण्यासाठी आम्ही अहोरात्र प्रयत्न करू आणि सुदाम भाऊ आणि आघाडीच्या चारही नगरसेवकांवर आजच सांगतो तुम्हाला, गुलाल उडवल्याशिवाय राहणार नाही आणि प्रभागाचा विकास करण्यासाठी अशा माणसाची गरज आहे. आणि जो बावन्न प्रभाग आणि आताचा असलेला एकवीस प्रभाग पुढच्या पाच वर्षात शब्द नाही तर पण करून दाखवू असा विश्वास सुदाम भाऊ आणि या चारही नगरसेवकांच्या वतीने देतो आणि थांबतो. धन्यवाद.
Star twenty four fast news साठी गौरव पाटील, नाशिक.